Mix Sprout पोहे बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूया अगोदर. तर बघा, इथं हरभरे भिजवलेले घेतलेले आहेत आणि त्याला असे थोडे थोडे करे आलेले आहेत. तर हे मी काय केलं होतं, एक दिवस अगोदरच पाण्यामध्ये भिजत घातले होते. तर हे हरभरे एक वाटी घेतलेले आहेत छोट्या वाटीने. आणि मूग देखील आपल्याला बघा मोड आलेलेच मूग पाहिजे आहेत. तर मी मूग आणि हरभरे एक दिवस अगोदरच पाण्यामध्ये भिजत घातले होते. तर मूग पण एक वाटी घेतलेले आहेत. परत लागणार आहे आपल्याला उकडलेलं बटाटं. तर बघा, मी 2 बटाटे हे उकडून घेतलेले आहेत आणि बारीक असे कट करून घेतलेले आहेत. नंतर लागणार आहेत शेंगदाणे. तर हे शेंगदाणे 2 चमचे आहेत, पोहे खायच्या चमच्याने 2 चमचे. नंतर घेतलेला आहे बारीक चिरलेला मोठा एक कांदा. नंतर लागणार आहे लिंबाचा रस. तर मोठ्या एक लिंबाचा रस घेतलेला आहे. नंतर लागणार आहेत आपल्याला पोहे. तर बघा, हे 2 कप पोहे घेतलेले आहेत आणि ते पोहे मी असं वलवून चाळणीमध्ये ठेवलेले आहेत हे. तर चांगले धुवून घेतले आणि चाळणीमध्ये पाणी नितळण्यासाठी ठेवलेले आहेत. तर आता इकडे गॅस चालू केलेला आहे आणि गॅस चालू करून कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि इकडे एक कुकरचा डब्बा घेतलेला आहे. आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं, तर या डब्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हरभरे आणि हे जी मोड आलेले मूग आहेत, तर हे आपल्याला काय करायचं, फुल गॅसवर एक शिट्टी करून घ्यायची आहे याची कुकरला. जास्त नाही उकडून द्यायची आपल्याला, फक्त एकच शिट्टी करून घ्यायची आहे. इकडे बघा, मी छोट्या कढईमध्ये हे शेंगदाणे भाजून घेत आहे तोपर्यंत, म्हणजे याचं टरकल काढायचं आहे. तर बघा, हे आपण मूग आणि जे हरभरे आपण उकडायला ठेवले होते, तर ते बघा छान असे थंड पण झालेले आहेत आणि मस्त असे उकळून घेतलेले आहेत एक शिट्टी करून. गॅस चालू केलेला आहे आणि पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता त्याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला काय करायचं, 2 पळ्या तेल घालायचं आहे.
आता तेल बघा छान कडकडीत असं गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. आता याच्यामध्ये घालायची बारीक चिरलेली हिरवी मिरची. जवळपास मी 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. नंतर घालायचा कढीपत्ता. कढीपत्त्याचे 4-5 पानं घालायचे आणि आपल्याला हे 1-2 सेकंद फक्त आपल्याला हे तेलात परतून घ्यायचं आहे. आता नंतर याच्यामध्ये घालायचा बारीक चिरलेला एक मोठा कांदा. आता कांदा आपल्याला 1-2 मिनिट छान परतून घ्यायचा, जास्त वेळ नाही आपल्याला परतून घ्यायचा, फक्त 2च मिनिट परतून घ्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये घालायची 1 चमचा साखर, नंतर घालायची अर्धा चमचा हळद, नंतर घालायचं चवीनुसार मीठ. आता हे छान परतून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे, वाढवायची नाही. आता याच्यामध्ये घालायचा बघा हे उकडलेला बटाटा. तर बटाटा बघा उकडून मी छान असं बारीक कट करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे हे कडधान्य, नंतर घालायचे हे आपण शेंगदाणे भाजलेले 2 चमचे, नंतर घालायचा 1 चमचा चाट मसाला. आता हे आपल्याला पूर्ण असं मिश्रण हे काय करायचं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण बघा छान असं हे कडधान्य बटाटे हे पूर्ण आपण असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहेत आपण हे पोहे वलवलेले. 2 कप पोहे मी हे वलवून ठेवलेले होते चाळणीमध्ये. तर हे आता पोहे आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत आणि परत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. असं हे छान पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपल्याला वरून घालायचा आहे 1 लिंबाचा रस. तर हा जवळपास 1 चमचा लिंबाचा रस आहे. लिंबाचा रस घालून आपल्याला पूर्ण असं काय करायचं मिक्स करून घ्यायचं. तर इथं आपले स्प्राउट पोहे नाश्त्यासाठी तयार झालेले आहेत. जर तुम्हाला याच्यामध्ये जर आणखी तिखट वगैरे ऍड करायचं असेल तर तो तुम्ही करू शकतात. मी फक्त हिरव्या मिरचीचे तुकडे आणि थोडासा चाट मसाला 1 चमचा घातलेला आहे, कारण मला तिखट नव्हते बनवायचे म्हणून. जर तुम्हाला तिखट टाकायचं असेल तर तुम्ही तिखट टाकू शकतात. तर इथं बघा मस्तपैकी इथं स्प्राउट पोहे आपले तयार झालेले आहेत. आणि Recipe आजची कशी वाटली तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. Recipe जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर kirtis recipe या चॅनलला तुम्ही आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी सर्वात अगोदर Recipe अपलोड केलेली तुमच्या मोबाईलवर तुम्हाला नोटिफिकेशन पडेल. तर भेटूया लवकरच पुढील नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.